आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी बजेट मांडलं. त्या बजेटमध्ये अनेक चांगल्या गोष्टी, जनतेच्या हिताचे निर्णय त्या ठिकाणी घेतले आणि वीज बिल जेवढं काही शेतकऱ्याचं होतं ते माफी केली आणि पुढे सुद्धा शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे आणि एक जुलै पासूनच त्याची अंमलबजावणी सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे. आज आमच्या गोविंदाला केंद्रीय साहेबांनी सांगितलं, माझी लाडकी बहीण, जसं मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान साहेबांनी चांगल्या पद्धतीने योजना राबवून तिथल्या माझ्या मायमाऊलींना एक साथ देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, त्याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा माझी लेक लाडकी लाडकी बहीण योजना आपण त्या ठिकाणी लागू केलेली आहे. त्यांना.